नमस्कार, life predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मकर राशीचे वार्षिक राशिभविष्य. मकर या राशीकडे गांभीर्य, विचारीपणा, सहनशीलता आणि कोणतेही काम गाजावाजा न करता करणे हे गुण आहेत. या राशीचे लोक काटकसरीने व्यवहारीपणाने विचार करून संसारात यशस्वी होतात. यांना भूतकाळापेक्षा वर्तमान काळ अधिक समजतो. यांच्यामध्ये कधी तुम्हाला उथळपणा, पोरकटपणा दिसणार नाही. अशी ही आत्मसंयमनाची रास आहे. राशीच्या धन आणि तृतीय स्थानातून शनीचे भ्रमण होणार आहे. त्याचबरोबर राहू सुद्धा असणार आहे. पैसा खर्च करायला तुमची रास नेहमीच मागे असते. पैसा साठवायचा कसा हे बघत असते. यावर्षी तुमची स्वप्न पूर्ण होणार आहे. पैशाची चांगली गुंतवणूक कराल. लांबच्या प्रवासाचे योग येतील. भावंडांशी थोडे मतभेद होण्याची शक्यता आहे. यावर्षी थोडा हट्टीपणाही वाढणार आहे. कोणाचेही न ऐकण्याची मानसिकता राहील. घरामध्ये धार्मिक कार्य होतील. संततीकडून जास्त अपेक्षा करू नका. थोडे मतभेदच होतील. राशीच्या पंचम आणि षष्ठ स्थानातून गुरुचे भ्रमण होणार आहे. आर्थिक परिस्थिती सुधारेल, त्यामुळे जुनी कर्जफेड तुमच्या हातून होऊ शकेल. नोकरी व्यवसायात अचानक बदली, पगारवाढ यासारख्या गोष्टी घडतील. परदेश गमनाचे योग आहेत. कुटुंबातील व्यक्तींचे सहकार्य चांगले मिळेल, त्यामुळे एक प्रकारचा उत्साह अंगी संचारेल. भाग्याची साथ चांगली मिळेल. व्यवसायात साम दाम दंडभेद या नीतीने वागून तुम्ही ठरवलेले उद्दिष्ट पूर्ण कराल. आता आपण पाहूया या वर्षीचे मकर राशीचे महिन्यानुसार राशिभविष्य. जानेवारी दोन हजार पंचवीस. आपण एका विशिष्ट विचाराने कामकाज हाताळत असतो. आपले विचार जर इतरांना पटत नसतील तर तो प्रतिष्ठेचा प्रश्न न करता मार्गक्रमण करा. राहत्या ठिकाणापासून दूर जाऊन काम करण्याचे प्रसंग येतील. आत्मविश्वासाने अडचणींवर मात कराल. दुसऱ्यांना काही कळू न देता जेवढ्या गुप्त गोष्टी तुम्हाला करता येतील तेवढ्या तुम्ही करणार आहात. आर्थिक स्थिती सुधारल्यामुळे अनेक बेट ठरवाल. वडिलोपार्जित इस्टेटीचे बरेचसे कामे मार्गी लागतील. घरामध्ये अचानक उद्भवणाऱ्या समस्यांना धीराने तोंड द्यावे. नोकरी व्यवसायात वरिष्ठांची मर्जी राहील. तुमच्या नवीन योजनांना दाद मिळेल. परदेश गमनाच्या संधी मिळतील. सर्व कामे एकट्याने करणे शक्य नसल्यामुळे इतरांवर विश्वास ठेवणे भाग पडेल. धंद्यामध्ये अनेक स्पर्धक निर्माण होतील.
फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आपल्या सवयी या आपल्यालाच कधी कधी घातक ठरतात. कार्यक्षेत्रातील मोठे बदल सध्या तरी नकोत. एखाद्या व्यक्तीपासून वाईट अनुभव आला असेल तर ती चूक पुन्हा करू नका. कामाचे वेळापत्रक काटेकोरपणे सांभाळा. कामाच्या वेळी फक्त कामच करणारे तुम्ही लोक आहात. नोकरी धंद्याच्या ठिकाणी हवे तसे वातावरण मिळाल्यामुळे काम करण्याचा उत्साह वाढेल. बरोबरच्या लोकांचे सहकार्य उत्तम मिळेल, परंतु त्यासाठी थोडा संघर्षही करावा लागेल. दुसऱ्यातील अवघडून शोधण्यापेक्षा स्वतःमध्ये असलेल्या गुणांचा विकास करण्यावर भर द्यावा. आहे त्या परिस्थितीत बदल करण्याचा मार्ग पत्कराल. व्यवसायात सतत काहीतरी उलाढाल करत राहाल. मनासारख्या गोष्टी घडत नाहीत तोपर्यंत तुम्हाला चैन पडणार नाही. प्रवासात काळजी घ्यावी. मार्च दोन हजार पंचवीस. नवीन झालेल्या ओळखीने भारावून जाऊ नका. अचूक पारख करणे आवश्यक राहील. कार्यक्षेत्रात आपले कर्तृत्व सिद्ध करण्याची संधी स्वीकारा. महिन्याचा उत्तरार्ध अधिक सुखवाह आहे. तुमच्या कर्तृत्वाची वाहवा होईल. धनप्राप्तीचे योग देखील या महिन्यात संभवतात. शत्रूला पूर्णपणे कोंडीत पकडून मर्मांतक प्रहार करण्यावर तुमचा भर राहील. या महिन्यात तुमची कामे सहजगत्या होणार आहेत. नशिबाची साथ चांगली मिळेल. कौटुंबिक सुख मिळेल. जोडीदाराचे सहकार्यही उत्तम मिळेल. उदारवृत्तीमुळे ओळखी जास्त होतील. नोकरीत वरिष्ठांच्या तालावर नाचावे लागले तरी काम फत्ते केल्यामुळे त्यांची मर्जी राहील. प्रेमीजनांना त्यांची आवडती व्यक्ती भेटल्यामुळे ते आनंदी राहतील. तरुणांच्या अति आधुनिक वागण्यामुळे त्यांचे मोठ्या लोकांशी पटणार नाही. एप्रिल दोन हजार पंचवीस महिन्याच्या पूर्वार्धात अनुकूल ग्रहमान लाभत आहे. व्यावसायिकांना आपल्या महत्वाकांक्षा पूर्ण करण्याची संधी प्राप्त होईल. सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. कार्यक्षेत्रातील सहकाऱ्यांना न दुखावता त्यांच्या कर्तव्याची त्यांना योग्य जाणीव करून द्यावी लागेल. खोटी स्तुती तुम्हाला कधीच भूल पाडणार नाही किंवा टीकेने तुम्ही कमजोर सुद्धा होणार नाही. या स्वभावामुळे तुमच्या वाटेला जायचे लोक प्रकर्षाने टाळतील. नोकरीत थोडा दूरदर्शीपणा ठेवून त्याप्रमाणे कामाची पद्धत अवलंबवावी लागेल. कधी कधी एखादा निर्णय घेण्याबाबत तुमच्याकडून अविचारही होऊ शकतो. कोर्ट कचेरीची कामे रेंगाळण्याची शक्यता आहे. प्रकृतीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. शरीर मनावरचा ताण हलका करण्यासाठी प्राणायाम, ओंकार साधना आवश्यक ठरेल.
महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्याकडे अनेक नवीन जबाबदाऱ्या सोपवल्या जातील. या कामांना न्याय देण्यासाठी तुम्ही जीवाचे रान कराल. मे दोन हजार पंचवीस या महिन्यात कौटुंबिक पातळीवरील निर्णयांमुळे थोडे व्यथित व्हाल. संयम बाळगा, शाब्दिक वाद टाळा. तुमच्या कार्यक्षमतेने प्रभावित होऊन विरोधकांच्या हालचाली थंडावतील. उत्तरार्धात मनस्थितीत बदल होऊन कार्य उत्साह वाढेल. या महिन्यात तुमच्या नवीन भन्नाट कल्पना लोकांच्या पचनी लवकर न पडल्यामुळे थोडी आग्रही भूमिका ठेवावी. विद्यार्थी अभ्यासापेक्षा दुसऱ्या क्षेत्रात जास्त रमतील. नोकरीत वरिष्ठांच्या विरुद्ध बंड पुकारतील. शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्यांना विशेष संधी मिळतील. कामातील योग्य नियोजन आणि शिस्त कामाची गती वाढवतील. अविचाराची लक्ष्मणरेषा ओलांडलीत नाही तर फायद्याचे प्रमाण वाढेल. आत्मविश्वास उत्तम असल्यामुळे कोणत्याही समस्येला पाठीवर घेण्याची ताकद तुमच्याकडे राहील. तरुण वर्गाला नवीन ओळखी होतील आणि त्यांचे रूपांतर प्रेमात देखील होऊ शकते. जून दोन हजार पंचवीस मित्रपरिवारात जास्त गुंतू नका. तुमचे व्यापताप तुम्हालाच सांभाळावे लागणार आहेत. विनाकारण इतरांच्या बाबींमध्ये लक्ष घालू नका. आपल्या आर्थिक व्यवहारात गुप्तता बाळगा. मान्यवरांच्या भेटीगाठींमुळे कामातील उत्साह वाढेल. या महिन्यात धाडस करताना मनाशी काही अडाखे निश्चित बांधाल. तुमच्या कामाचे कौतुक होईल. घरातील लोकांच्या वागण्यामुळे गूढ तुम्हाला न उलगल्यामुळे थोडे संभ्रमात पडाल. त्यामुळे उगीच ताणतणावाच्या प्रसंगांना सामोरे जावे लागेल. राजकारणी लोकांना आपली बाजू जनतेसमोर मांडण्यासाठी काहीतरी नवीन युक्ती शोधावी लागेल. रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यामुळे रोगांना आमंत्रण द्याल. जोडीदाराचे सहकार्य मिळेल. यंत्रावर काम करताना सांभाळून राहावे. थोड्या तापट स्वभावामुळे इतरांशी फटकून वागाल. वेळच्या वेळी काम आणि आरामाच्या वेळी आराम हे सूत्र तुम्ही या महिन्यात लक्षात ठेवा. जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यातील ग्रहमान हे तुम्हाला स्थिर बसू देणार नाही. विरोधक सतत डोके वर काढतील. त्यांच्या कारवाया रोखण्याचे प्रयत्न सफल होतील. कर्जाचे व्यवहार सध्या तरी नकोच. मौल्यवान वस्तूंचा नीट सांभाळ करा. या महिन्यात लोकांच्या मनात तुमच्याबद्दल सुप्त दरारा निर्माण कराल. घरातील शांतता ढवळून निघेल. वडिलोपार्जित इस्टेटीचे वाद चिघळतील. व्यवसायाच्या ठिकाणी आनंदी आणि उत्साही वातावरणामुळे कामाचा उत्साह वाढेल. खूप दिवसापासून अडलेली ऑर्डर हातात पडेल. परदेशाशी संबंधित व्यवहारांना चालना मिळेल. आर्थिक स्थिती सुधारल्यामुळे बऱ्याच जणांचे हात उसने घेतलेले पैसे देऊन टाकाल. व्यवसायाच्या ठिकाणी तरुणांचा आवडत्या व्यक्तीशी परिचय होईल, संवाद वाढेल आणि त्याचे रूपांतर प्रेमात देखील होऊ शकते.
ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मतभेदाचा परिणाम आपल्या कार्यक्षमतेवर होऊ देऊ नका. मान सन्मानाच्या बाबींकडे दुर्लक्ष केले तर मनस्ताप टाळू शकाल. आपल्या हिताचे नेमके काय आहे हे जाणून वागण्याचा हा काळ आहे. सरकारी कामकाजाबाबत हयगय नको. अगदी साधी गोष्ट सुद्धा संघर्षाशिवाय होत नाही हा अनुभव घेतल्यानंतर लढा देण्याची पात्रता अंगी बाळगाल. परदेश गमनासाठी अडचणी उद्भवतील. नोकरी व्यवसायात तुमच्या समोरचा माणूसही तेवढ्याच तुल्यबळ असल्यामुळे मनाविरुद्ध माघार घ्यावी लागेल. मुलांमध्ये चिकाटी आणि निग्रही वृत्तीचा अभाव दिसल्यामुळे त्यांना योग्य वेळी समज द्यावी लागेल. आत्मप्रौढी आणि अहंकाराच्या मागे न लागता कर्तव्याशी प्रामाणिक राहा असे सांगणारा हा महिना आहे. खूप दिवसांपासून अडकलेले पैसे हातात पडतील. श्रमसाफल्याचा या महिन्यात तुम्ही अनुभव घ्याल. नोकरीत वरिष्ठांची मर्जी संपादन कराल. सप्टेंबर दोन हजार पंचवीस. छोटेसे वाद मोठे रूप धारण करणार नाहीत हे या महिन्यात तुम्ही कटाक्षाने पाहिले पाहिजे. विरोधकांनी आवाज वाढवला तरी त्या संयमाने तोंड द्या. मुद्दामहून तुमचा पाणउतारा करण्याचे प्रयत्न होतील. अकरास्ताळेपणा करू नका. फिनिक्स पक्षाप्रमाणे राखीतूनही उभे राहण्याची ताकद तुमच्यात आहे. तुम्हाला आवश्यक वाटणारी सुखे हात जोडून तुमच्या पुढे उभी राहतील. परदेश प्रवासाचे बेत आखाल. जोडीदाराबरोबर सुसंवाद साधाल. घरामध्ये तरुण वर्गाची ये-जा राहील. तापटपणा आवरावा लागेल. आर्थिक स्थिती सुधारेल. स्वतःमध्ये असलेल्या कलेला न्याय द्याल. नवीन कल्पनांचा मागोवा घ्याल. घरामध्ये मनपसंत बदल करण्यात शक्ती खर्च कराल. येणारा प्रत्येक क्षण तुम्हाला काहीतरी नवीन शिकून जाईल. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. प्रतिकूल ग्रहमानामुळे तुम्ही कुठलीही आश्वासने देण्यापूर्वी नीट विचार करा. समाजातील आपले स्थान तसेच राखले जाईल याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. उत्तरार्धात रवीचे पाठबळ लाभले की परिस्थितीत सकारात्मक बदल घडेल. आर्थिक स्वातंत्र्य तुम्हाला दिले तर तुम्ही खुश असता. हे स्वातंत्र्य तुम्हाला मिळणार आहे. ज्यांना पाठीच्या मणक्याचे दुखणे आहे त्यांनी औषधोपचार व व्यायाम याकडे लक्ष द्यावे. कामानिमित्त परदेश गमनाच्या संधी मिळतील. मनातील सुप्त इच्छा पूर्ण होण्याचे योग आहेत. संततीसाठी पैसा खर्च करावा लागेल. व्यवहारात तुमच्या हुशार व्यक्तिमत्वाचे दर्शन घडेल. घरात जवळच्या माणसाचे उत्तम सहकार्य मिळेल. अधिकाराची इच्छा आणि संशोधन वृत्ती यांचा सुंदर मेळ या महिन्यात झालेला दिसेल. थोडा अतिस्पष्ट वक्तेपणा टाळायला हवा.
नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सध्या तुमच्या राशीची कमान चढतीच राहणार आहे. मिळणाऱ्या यशामुळे हुरळून जाऊ नका. समाजातील तुमची पत वाढेल. सरकार दरबारची कामे मार्गी लागतील. कार्यक्षेत्रात नवीन संधी चालून येतील, त्याचा फायदा उठवा. बोलण्याची हतोटी चांगली असल्यामुळे तुमच्या बोलण्याची छाप इतरांवर पडेल. घरात आणि घराबाहेर उत्साहाचे आनंदी वातावरण राहील. एखादी मोठी गुंतवणूक करण्यासाठी काळ चांगला आहे. जोडीदाराशी जुळवून घ्यावे लागेल. उच्च शिक्षणाच्या अभ्यासात जास्त लक्ष घालाल. बौद्धिक गोष्टींकडे ओढा राहील. एखाद्या गोष्टीचा लाभ मिळेल असं वाटत असेल तर योग्य मार्गांचा अवलंब केल्यास फायदा होईल. तुम्ही करत असलेल्या कामाची पावती या महिन्यात तुम्हाला मिळणार आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस. यशप्राप्तीचा आनंद या महिन्यात तुम्ही घेणार आहात. अनुकूलता बऱ्यापैकी असल्याने आत्मविश्वास बळावेल आणि यशाची कमान अधिक उंचावेल. काहींच्या घराचे प्रश्न मार्गी लागतील. अति आत्मविश्वास नुकसान करू शकतो. महत्त्वाच्या कामाची जबाबदारी अंगावर येऊन पार पडण्याची कुवत या महिन्यात तुम्ही दाखवून देणार आहात. पैसा मिळाला तरी त्याला अनेक वाटा फुटतील. तुमच्याकडे बोलण्यामुळे जवळच्या लोकांची मने दुखावतील. कुटुंबात मुलांच्या वागण्यामुळे ताण निर्माण होईल. विद्यार्थी अभ्यासाच्या नवीन योजना राबवतील. तुमचा मूड कधी जाईल आणि तुम्ही कधी चिडाल याचा भरवसा राहणार नाही. मुलांच्या भन्नाट कल्पनांमुळे चक्रावून जाल. कुटुंबातील नातेवाईकांच्या वागण्यामुळे त्रस्त व्हाल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या life predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.